शिवण्या, काढ आजीचा एक फोटो.
व्हिडिओ काढते.
हा, काढ, व्हिडिओ काढ. चांगली गोष्ट आहे, काढ. पेपर सोडत नाही अर्धा सेकंदाचा.
किती हालत ग शिवण्या. अगं भुसभुस दिसतंय ना ह्याच्यावर हात ठेवायला असं.
काढला का व्हिडिओ?
हा.
ए, मध्ये मध्ये येऊ नका बाकीचे. हा.
हा?
सोडवा मला पेपर सोडवा.
हा, परीक्षा चालू आहे आमची आता सगळ्यांची. लहान मुलांची सोडली, आता आमची परीक्षा चालू झाली इथं. ए क्लासमेट, आमच्या क्लासमेट आहेत या. हाय करा की बाई जरा. ओ बाई, हाय करा.
करा करा करा.
मॅडम आहेत ह्या दोन्ही शिकवणारे, त्यांनी आमच्या परीक्षा घेत आहेत त्या. बाय बाय. हाय वंदनाबाई.
आता घे.
बाय बाय. आता कसा पेपर जाईल तुम्हाला आशीर्वाद द्या आमचा.
किती भारी निघाले.
चांगला पेपर जाऊ द्या म्हणून आशीर्वाद द्या जरा. हा? काय?
असं ते त्यांचं कसं मला दिसलं, माझं बघू द्या.
तुमचं कसं दिसन तसं केल्यावर.
दिसतं की. हा, त्या त्या कशा दिसत्या बघा मस्त. तशी मी दिसले पाहिजे ना.
आता बा त्याच्या झळक दिसायला लागले की अजून किती दिसावं.
ते तुम्ही सगळे
तुम्हाला दिसतंय, मला दिसल्या पण.
दाखवते की नंतर ना, आता मी दाखवते तुम्हाला. पेपर तर होऊ द्या. झाला का पेपर सगळं काढून?
साक्षरता पहिली होती आणि साक्षरता पहिली.
ते रात्रीचं नाही का, रात्र शाळा होती, त्या रात्र शाळेला लोक जायची त्यावेळेस आणि त्यावेळेस तर मजा असायची. आता पण आहे, पण आता तेवढं काही राहिलंच नाही त्या गोष्टीचं.
कुलंबाई. कोलंबाई होत्या तेव्हा.
हा ना.
नाही, पण शिकवाय चांगले होते.
इथं कबड्डी काय झालं इथं?
हा ना.
सगळे चांगले असते.
बारीक पोरांना तर लय.